आणणार गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाडं बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचा एक किरण घेऊन येणार अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग कसं निर्माण झाले सांगत असेल, तर माझं अध्यात्म हे विश्व का निर्माण झालं हे सांगतं.
शास्त्रज्ञ परमेश्वर नाकारणं ही फार सोपी गोष्ट आहे, परंतु त्याला त्याच्या अंतःकरणावर त्याला स्वीकारून आध्यात्मिक बनवणं हे त्याहीपेक्षा महत्त्वाचे आहे.
भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.